जो स्थूल भाग असतो त्याच्यातून मळ बनतो, म्हणजे बॉडीचा कचरा. जो मध्यम भाग असतो त्याच्यातून मांस बनतं, म्हणून वजन वाढू राहिले. आणि जो सूक्ष्म भाग असतो त्याच्यातून मन बनतं. आज जे खातोय ना ते मृत भोजन आहे. एकदा शिजवलं तर त्याच्यातले पोषक तत्व नष्ट होऊन जातात. आज जे स्वतः मृत झालेले आहे, ते ताकद कुठून देणार? त्याच्यामुळे तर जेवण केल्यानंतर सुस्ती येते, ताकद कुठे येत नाही. मग असं जे स्वतः मृत आहे ते तुम्हाला शक्ती कसं काय देणार रोगांविरुद्ध लढण्याची? मग हा जो सूक्ष्म मन बनतंय ते बनतच नाही सूक्ष्म भागातून. म्हणून जेव्हा आम्ही म्हणतो तुम्हाला रसाहार करायचा आहे तर तुमच्यामध्ये पहिली निगेटिव्हिटी येते. ही निगेटिव्हिटी येण्याचं कारण तुमचं मन कमजोर. त्याचं कारण काय? तर तुमचा आहाराचा तो परिणाम आहे. जैसा खाए अन्न वैसा होय मन. हे मन निगेटिव्ह होण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं शिजवलेले पदार्थ आपण कुठं थांबवायला तयार नाही. आणि म्हणून जर मनाची पॉवर वाढवायची असेल तर सगळ्यात महत्वाचं काय आहे? आहार थोडासा बदलून पहा.